भाई मगाशी तुम्ही जे काही सांगितलं एक तर आपण किती जागा लढवल्या काय लढवल्या रिझल्ट कसे आले ते सगळं तुम्ही विषद केलं त्या खोलात जात नाही इथं काही मंत्री महोदय पण सगळे आहेत वेळेला महत्त्व दिलं पाहिजे वेळेमध्ये आलं पाहिजे बरेच जणं आम्ही साडेनऊला झेंडा वंदन केलं परंतु काही काही जणं थोडेसे उशीर आले खरं तर आता पुढच्या वेळेस वेळे कितीला आहे तेच सांगितल्यानंतर माझ्या मनात आलं आपण जर असं केलं तर काय होईल की साडेनऊला होतं आणि सुरू झालं साडेनऊला दरवाजा बंद करायचा विमान कसं असतं सहाला टेक ऑफ विमान बंद होतं ती मागे राहा नाही तर पुढं राहा एकदा कळू द्या ना कुणाला त्याचं किती गांभीर्य आहे एक दिवस पक्ष तुम्हाला सांगतो की वेळेत या तरी देखील आपल्याला त्रास होतो काहींना मला तर वेळेचा कधीच त्रास होत नाही मी परवा बीडला सकाळचा साडेसहाला कार्यक्रम केला आणि कार्यक्रमाला लोक होती म्हणजे जे कार्यक्रम सकाळी काहीचे असतात ते देखील आपण घेऊ शकतो हे अनुभव मी माझ्या राजकीय जीवनात घेतला पुण्या जिल्ह्यात पण बऱ्याच जणांना माहिती आहे माझं म्हणणं असं आहे की जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आल्यावर त्या जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे आत्ता प्रफुलबाईंनी जे सांगितलं मला मंत्री महोदयांनो तुम्हाला स्पष्ट सांगायचं आहे सा सुनील साहेब दर मंगळवारी आपली मिटिंग असती कधी कधी एकाच दिवशी आता काल मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना वे मराठवाड्यात जायचं होतं म्हणून आपल्याला घेता आली नाही मंगळवारीची मिटिंग पण त्यावेळेस प्रत्येकाचा अजित पवारांच्या सहित सगळ्यांचा ह्या आठवड्याचा आठवड्यातले तीन दिवस कुठले मुंबईत ते बाकीच्या चार दिवसात त्याला एखाद्या दिवस त्याच्या स्वतःच्या मतदार संघा कि करता किंवा आणखीन कशा करता आणि बाकीचे त्यांनी करता द्यायचे मी आज निर्वाणीचा सांगतो जर पक्षाच्यापेक्षा पेक्षा मंत्री महोदयांना काहींना इतर काम जास्त असतील तर ते पद आपण मोकळं करूया आणि दुसऱ्याला कुणाला देऊया म्हणजे तरी कळेल जर आता नुसतं शिबिर घेऊन चालणार नाही आज शिबिरामध्ये जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करता संघटना तर संघटनेचं काम करेलच त्यामध्ये देखील आम्ही दुपारनं बोलणार आहे काही गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये बदलवायच्यात पूर्वीच्या काळातलं आम्ही ज्या राजकारणात आलो किंवा आमच्या आधी भुजबळ साहेब राजकारणात आले त्यावेळेसचं राजकारण आणि आताच्या राजकारणामध्ये आता राज जमीन आसमानचा फरक पडला आहे सोशल मीडिया ॲक्टिव्ह झाला आहे एखाद्या गोष्टीतलं एखादंच वाक्य दाखवून त्याचं मागचं पुढचं बाजूला करून ट्रोल केलं जातं बरंच काही त्याच्यातनं केलं जातं काही जण कामं न करता प्रसिद्धी करतात काही जण कामं करून त्या मानाने त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आणि मग लोकांना एक समजत नाही अशा खूप गोष्टी होतात त्यामुळं ज्यांना ज्यांना ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे त्यांना तिथं जावंच लागेल ते फक्त एक मे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी नाही त्या दिवशी तर जावंच लागेल परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्यांना इतर पण जे काही जिल्हे आणि तालुके दिले जातील आणि तिथं गेल्यावर तिथला जिल्हाध्यक्ष तिथले प्रमुख पदाधिकारी आमदार जे आपल्या पक्षाचे त्यांना बरोबर घेऊन आपल्याला लोकांच्यामध्ये फिरावं लागेल कधी कधी काही मंत्री जातात परंतु तो जिल्हाध्यक्षालाही विचारत नाही तिथं बघत पण नाही त्याच्याशी बोलत पण नाही अरे बाबांना तो आपल्या परिवारातला एक घटक आहे असं करू नका आता तसं आपल्याला करून चालणार नाही माझ्यासहित सगळ्यांना ज्या काही छोट्या मोठ्या चुका होत असतील त्या दुरुस्त कराव्या लागतील नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल एवढीच नोंद आपण सगळ्यांनी घ्या आपण म्हणजे मंत्री महोदयांनी सगळ्यांनी नाही त्याच्यामुळं आमदार पण जरा खुश झाले असतील करा करा काहीतरी कमी करा मित्रांनो <laughs> पण हा हस हसण्यावर घेऊ नका मग अशी कार्याध्यक्षांनी थोडंसं याबद्दल विस्तृत सांगितलं म्हणून हा विषय मी तुमच्या सगळ्यांच्या समोर बोलला ती गोष्ट तितल्याच तितक्याच गंभीरतेने आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी म्हणण्यापेक्षा मंत्रिमंडळातील माझ्या सहकाऱ्यांनी घ्यावी अशा पद्धतीची पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो आपण